हिंदू धर्मामध्ये कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातही ही पौर्णिमा कार्तिक स्वामींची पौर्णिमा म्हणून तिला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कृतिका नक्षत्रामध्ये वर्षातल्या एकाच दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन महिला घेऊ शकतात. संगमनेर शहराच्या प्रवरातीरी असणाऱ्या केशवतीर्थावरील महादेव मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. चालू वर्षी कृतिका नक्षत्र हे शुक्रवारी सात तारखेला दुपारी चार नंतर सुरू होणार असून शनिवारी आठ तारखेला दुपारी चार वाजेपर्यंत आहे. महिला भाविकांनी शुक्रवारी दुपारनंतर दर्शन घ्यावं असं आवाहन पुरोहित योगेश म्हाळस यांनी केलं आहे.
प्रवरा नदीच्या तीरावर केशवतीर्थ मंदिर हे वसलेलं आहे. त्या मंदिरामध्ये कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. कार्तिक स्वामींचं दर्शन कृत्तिका नक्षत्रावर घेतलं जात असतं. कार्तिक महिन्यामध्ये कृत्तिका नक्षत्रावर वर्षातून एकदाच हे मंदिर उघडलं जात असतं आणि त्यावेळेस स्त्रियांनी ह्या म मंदिरामध्ये दर्शनाचा लाभ घ्यायचा असतो. तर आज ह्या वर्षी कृत्तिका नक्षत्र आठ तारखेला दुपारी चार वाजता चालू, सकाळी दुपारी चार वाजता संपत आहे. तर त्याच्या आतमध्ये सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.
नक्षत्र उशिरा जरी सुरू होत असलं तरी अनेक भाविक कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतून येत असतात. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.